राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाणी ही मानवी संस्कृतीची जीवनरेखा असून भविष्यातल्या पिढ्यांसाठी त्याचं संरक्षण करण्याची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं जलदिनानिमित्तच्या संदेशात प्रतिपादन. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेविषयी तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी बोलावलेली बैठक चेन्नईत सुरू. स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज भारताच्या ट्रीसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीचा सामना चीनच्या अव्वल मानांकित जोडीशी रंगणार. अठराव्या आयपीएल क्रिकेट स्पर्धेला आजपासून प्रारंभ. आणि जगप्रसिद्ध मुष्टियोद्धा जॉर्ज फोरमन यांचं निधन. आज जागतिक जलदिवस आहे. आजचा दिवस पाण्याच्या जिवंत स्रोतांचं महत्त्व अधोरेखित करून त्याच्या शाश्वत व्यवस्थापनाचा पुरस्कार करतो. जगभरातल्या जलसंकटाचा सामना करण्यासाठी जागरूकता निर्माण करून कृतीला प्रेरणा देणं हे याचं उद्दिष्ट आहे. जागतिक जलदिवस हा दोन हजार तीस सालापर्यंत सर्वांसाठी पाणी आणि स्वच्छता सुनिश्चित करण्याच्या शाश्वत विकास उद्दिष्टांशी जोडलाय. हिमनद्यांचं संवर्धन ही यंदाच्या जलदिनाची संकल्पना आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक जलदिनानिमित्त पाण्याचं संवर्धन आणि शाश्वत विकासाला चालना देण्याच्या देशाच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केलाय. पाणी ही मानवी संस्कृतीची जीवनरेखा असून भविष्यातल्या पिढ्यांसाठी त्याचं संरक्षण करण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. जलसंकट हा जागतिक चिंतेचा विषय बनला असला तरी भारतानं या आव्हानाचं संधीत रूपांतर केलंय, असं केंद्रीय जलसंपदा मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जागतिक जलदिनानिमित्त समाजमाध्यमावर म्हटलंय. भारत आज अर्थ अवर या जगातल्या सर्वात मोठ्या पर्यावरणविषयक चळवळीत सहभागी होणार आहे. दरवर्षी मार्च महिन्यातल्या एका शनिवारी रात्री साडेआठ ते साडेनऊ या वेळात अर्थ अवरचं आयोजन केलं जातं. यावेळी जगभरातले नागरिक अनावश्यक विद्युत उपकरणं बंद करतात. भारतातही सर्व प्रसिद्ध ठिकाणं, स्मारकं, सार्वजनिक खाजगी संस्था, व्यवसाय आणि समुदाय या उपक्रमात एकत्रितपणे सहभागी होतात. यंदा अर्थ अवरमध्ये जलसंवर्धनावर विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. ऑस्ट्रेलियात सिडनी इथं दोन हजार सात साली वर्ल्ड वाईड फंड फॉर नेचरनं the Sydney morning हेराल्डच्या सहकार्यानं अर्थ अवरची सुरुवात केली होती.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बिहारच्या स्थापना दिनानिमित्त बिहारवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. बिहार ही प्राचीन काळापासून ज्ञान आणि विकासाची भूमी असल्याचं राष्ट्रपतींनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. बिहारचे नागरिक त्यांची प्रतिभा, निश्चय आणि कष्ट यातून विकसित बिहारसाठी आणि पर्यायानं समृद्ध भारतासाठी भरीव योगदान देत राहतील, अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बिहारचं वर्णन दिग्गज व्यक्तिमत्वांची पवित्र भूमी असं केलं आहे. बिहारच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. राज्यात पायाभूत सुविधांचं काम विलक्षण वेगानं सुरू असून hybrid annuity model phase one या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे राज्याच्या पायाभूत सुविधांना लक्षणीय गती मिळाली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते काल MAHARASHTRA राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाच्या आढावा बैठकीत बोलत होते. पायाभूत सुविधांसाठी राज्यात एक्केचाळीस हजार सातशे तीस कोटी रुपयांची गुंतवणूक झाली असून या प्रकल्पाअंतर्गत सुमारे सहा हजार किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामं सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. आतापर्यंत पंचवीस हजार आठशे पंचाहत्तर कोटी रुपयांची तरतूद झाली असून अनेक बँकांच्या आर्थिक सहकार्यामुळे मजबूत आणि संपर्क क्षेत्र विस्तारलेल्या राज्याचा मार्ग मोकळा झालाय, असं त्यांनी म्हटलंय. शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत विक्रमी वेळेत पाच टक्क्यांनी अधिक प्रगती करत या प्रकल्पानं अपेक्षा पूर्ण केली आहेत. तसंच या वर्षभरात अंदाजे एक लाख कोटी रुपयांचा पायाभूत सुविधा प्रकल्प पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या मध्यभागी असलेलं नागपूर हे शांततेचं प्रतीक आहे. इथं कधीही दंगली झाल्या नाहीत. हिंदू मुस्लिम समाजाचं अतूट प्रेमाचं नातं या शहरात आहे. हे नातं तोडण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ देता कामा नयेत, असं आवाहन CONGRESS चे नेते माणिकराव ठाकरे यांनी आज नागपूर इथं केलं. CONGRESS सत्यशोधन समितीनं नागपूर हिंसाचार प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर आयोजित वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाला असा मोर्चा काढण्याची परवानगी का दिली आणि त्या मोर्चात झालेल्या आक्षेपार्ह कृती पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून थांबवल्या का नाहीत, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. या घटनेतल्या दुसऱ्या बाजूची कृतीही निषेधार्हच आहे. कोणत्याही कारणानं सामान्य माणसांचं नुकसान होणं दुर्दैवी आहे, असंही ठाकरे यांनी सांगितलं. भारतीय जनता पक्ष आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल अशा त्यांच्याशी संलग्न संघटनांनी चिथावणीखोर वक्तव्य करायचा कार्यक्रमच हाती घेतला असून हे शब्द MAHARASHTRA च्या जनतेला तोडणारे आहेत, असा आरोप ठाकरे यांनी केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेबाबत तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक आज चेन्नईमध्ये होतेय. आपला पुनर्रचनेला विरोध नाही, तर पुनर्रचना न्याय्य व्हावी अशी आपली मागणी असल्याचं स्टॅलिन म्हणाले. मतदारसंघांची पुनर्रचना लोकसंख्येच्या आधारावर झाली तर लोकसंख्या नियंत्रण यशस्वीपणे राबवणाऱ्या राज्यांवर अन्याय होईल, असं ते म्हणाले. पुनर्रचना करताना देशाच्या विविधतेचं रक्षण व्हायला हवं, अशी भूमिका केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी मांडली. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, तेलंगणचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत सिंग मान हे देखील बैठकीला उपस्थित आहेत. दरम्यान ही सर्वपक्षीय बैठक वृथा असल्याची टीका भाजपानं केली आहे. स्वित्झर्लंडमध्ये बासेल इथं सुरू असलेल्या स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज भारताच्या ट्रीसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीचा सामना चीनच्या शेंग शू लिऊ आणि टॅन निंग या अव्वल मानांकित जोडीशी होईल. भारतीय प्रमाण वेळेनुसार संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी सामना सुरू होईल. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत ट्रिसा आणि गायत्री यांनी हाँगकाँग चीनची आठवी मानांकित जोडी येऊंग नगाटिंग आणि येऊंग पुई लाम यांचा पराभव केला होता. क्रिकेट रसिकांचं लक्ष लागून असलेल्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेला आजपासून कोलकाता इथं सुरुवात होते. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात आज सलामीचा सामना होणार आहे. एकूण दहा संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. I P एलचा हा अठरावा हंगाम आहे. जगप्रसिद्ध मुष्टियोद्धा जॉर्ज फोरमन यांचं काल रात्री निधन झालं. ते शहात्तर वर्षांचे होते. बॉक्सिंग रिंगमधले बिग जॉर्ज म्हणून ओळखले जाणारे फोरमन यांची कारकीर्द बॉक्सिंग इतिहासातली सर्वात अतुलनीय आणि दीर्घकाळाची ठरली. एकोणीसशे अडुसष्टमध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून त्यांनी जागतिक पटलावर पहिल्यांदाच आपलं नाव कोरलं. त्यानंतर सत्तरच्या दशकात आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये असं दोनदा हेवीवेट जागतिक अजिंक्यपद जिंकलं. तसंच वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी ते जगातले सर्वाधिक वयाचे हेवीवेट चॅम्पियन ठरले. फोरमन यांच्या निधनाबद्दल दिग्गज मुष्टियोद्धा माईक टायसन आणि जेक पॉल यांच्यासह आंतरराष्ट्रीय क्रीडा क्षेत्रातल्या मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे. पूर्व आणि ईशान्य भारतात उद्यापर्यंत मेघगर्जनेसह जोरदार वारे वाहतील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. या काळात दक्षिण द्वीपकल्पीय प्रदेशात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाच्या सरी कोसळतील. मध्य MAHARASHTRA, पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, सिक्कीम, बिहार, झारखंड आणि ओदिशामध्ये आज वादळी वाऱ्यांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. दरम्यान कोकण, गोवा, गुजरात किनारपट्टी, तामिळनाडू, पुडुचेरी आणि करायकलमध्ये काही भागात उष्ण आणि दमट हवामान राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाणी ही मानवी संस्कृतीची जीवनरेखा असून भविष्यातल्या पिढ्यांसाठी त्याचं संरक्षण करण्याची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं जलदिनानिमित्तच्या संदेशात प्रतिपादन. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघांच्या पुनर्रचनेविषयी तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन यांनी बोलावलेली बैठक चेन्नईत सुरू. स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला दुहेरीच्या उपांत्य फेरीत आज भारताच्या ट्रीसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या जोडीचा सामना चीनच्या अव्वल मानांकित जोडीशी रंगणार. अठराव्या I P L cricket स्पर्धेला आजपासून प्रारंभ आणि जगप्रसिद्ध मुष्टियोद्धा जॉर्ज फोरमन यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी तीन वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.